ताई, आता आम्ही ह्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत की वास्तू कुठल्या कुठल्या प्रकारची असतात ती. ॲक्च्युली म्हटल्यार कुठल्या प्रकारचे वास्तू असतात जे लोक करतात किंवा कसं काय असतात, प्रकार म्हणजे काय वास्तू?
आता मी उदाहरण सांगते. आता मी समजा एक नवीन घर बांधलं, पण जुन्या घरातल्या वस्तू मला शक्य नाही सगळं एकदा बांधणं.
हं.
मग जुन्या घरातलं चांगलं चांगलं काय ते काढलं, वापरलं आणि कोण कोण देतात काही लोकांना, मी तुला हे देतो बांध.
हं. हं.
खरं म्हणजे हे करू नये.
हं.
नवीन वास्तू बांधताना सगळ्या गोष्टी नवीन हव्या, व्यवस्थित हव्या.
हं.
कारण त्या घरात, त्या वास्तू, त्या मातीत काय काय होऊन घडलंय, काय काय त्याचे परिणाम होते हे आम्हाला माहीत नाही.
हं. हं.
आणि ते त्याच्याबरोबर तुमच्या घरात चालत येतात आणि ते आपले परिणाम दाखवतात.
हं.
मग आम्ही म्हणतो असं झालं तसं झालं, पण ते कुठून आलं ह्याचा विचार त्यावेळी होत नाही.
हं.
म्हणून नवीन वास्तूत सगळं नवीन घ्यावं, जुनं काहीही वापरू नये.
आता मला एक सांगा, खूप जण आता थोड्या घर रिकन्स्ट्रक्ट करतात. परत फॉर एक्झाम्पल पहिलीच्या अगोदरचे विंडोज जर असेल तर तेच परत लावणार, ते दरवाजे परत लावणार, थोडे फर्निचर असणार तेच परत घरात घेऊन येणार, त्याचा काही परिणाम कसं काय होतं ते?
तो स्वतःसाठीच वापरणार आहे आणि ती स्वतःचीच वस्तू आहे हेही माहिती आहे.
हं.
पण शक्य असेल तर सगळी वस्तू नवीन वापरा, जुन्यातल्या वस्तू वापरू नका काही, म्हणजे ते व्यवस्थित होतं.
हं. हं.